नमस्कार, आपल्या सर्वांचं the solution गुरुजी या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. भारतीय संविधानास 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त संविधान अमृत महोत्सव सन 2024-25 पासून महाराष्ट्र राज्यात भारतभर पूर्ण घर घर संविधान अभियान कार्यक्रम साजरा करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय क्रमांक BCH 20 क्रमांक 5 242 592 शिक्षण मंत्रालय विस्तार मुंबई यांच्या दिनांक 10 ऑक्टोबर 2024च्या आदेशानुसार भारतीय संविधान घर घर संविधान अभियान प्रत्येक विद्यालयामध्ये, प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये राबवण्यासाठी आदेशित करण्यात आलेला असून सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना आपल्या विद्यालयामध्ये हे अभियान राबवायचं आहे. यासाठी भारतीय संविधानाचे जे प्रास्ताविक आहेत, प्रस्तावना आहेत, ते सर्व विद्यालयामध्ये दररोज परिपाठाच्या वेळेस आपल्याला घ्यायचे आहेत. यासाठी भारतीय राज्यघटनेबाबत जागरूकता तसेच संविधानाचे मूल्य, शैक्षणिक मूल्य महाविद्यालयीन विद्यार्थी तसेच भावी नागरिक यांच्यापर्यंत पोहोचावेत यासाठी हे अभियान राबवण्यात येत असून आपण सर्वांनी आपल्या विद्यालयामध्ये, आपल्या शाळेमध्ये राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळा, सर्व प्रकारचे व्यावसायिक, बिगर व्यावसायिक महाविद्यालय, शैक्षणिक संकुले तसेच शासकीय वसतिगृह, शासकीय निवासी शाळा, शासकीय मान्यताप्राप्त अनुदानित विनाअनुदानित स्वयं अर्थसहाय्यित शाळा, आश्रमशाळा, वसतिगृह तसेच ग्रामीण व नागरी स्वराज्य संस्था, महाराष्ट्र विधान परिषद, विधानसभा अशा सर्व ठिकाणी भारतीय संविधानास 75 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त सन 2024-25 या अमृत महोत्सवी वर्षात संविधान अमृत महोत्सव सन 2024 पासून घर घर संविधान करण्या अभियान साजरा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार शासनाने आदेशित केल्यानुसार अशा प्रकारचा निर्णय झालेला असून त्या अंतर्गत आपल्याला विद्यालयामध्ये व सर्व शाळा, वसतिगृह, ग्रामीण नागरिक स्वराज्य संस्था यांच्या ठिकाणी राज्यघटनेबाबत जागरूकता तसेच घटनात्मक अधिकार व कर्तव्याबद्दल सर्व नागरिकांमध्ये जागरूकता वाढण्यासाठी घर घर संविधान अभियान राबवण्यात येणार असून याचे मूलतत्व काय आहेत, तर प्रथमतः संविधानाची जागरूकता करणे, संविधानाचे महत्त्व, त्यातील मूल्य व त्यांची अंमलबजावणी याबाबत शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये व तसेच भावी नागरिकांमध्ये जागरूकता व्हावी यासाठी हे अभियान राबवण्यात येणार असून त्या अंतर्गत आपल्याला सर्वांना याची महत्त्वाची गोष्ट म्हणजे संविधानाची आपल्याला जाण झाली पाहिजे, संविधानाचे मूल्य कळाले पाहिजे, आपले अधिकार कळाले पाहिजे, प्रत्येक नागरिकाला कळाले पाहिजे, यासाठी हे अभियान राबवण्यात येणार आहे. तसेच शिक्षण, संविधानातील मूल्य, हक्क, कर्तव्य आणि इतर विविध तरतुदींचे शिक्षण देणे, ज्यामुळे विद्यार्थ्यांचे राष्ट्रीय एकात्मता आणि सामाजिक न्यायाची भावना निर्माण होणार आहेत. मूल्य संस्कार आहेत. भारतीय संविधानातील समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही मूल्यांचा प्रचार व प्रसार करणे, ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये विविधतेतून एकता आणि समता या संकल्पनांचा विकास होईल. सक्रिय सहभाग, विद्यार्थ्यांना संविधानाच्या अध्ययनामुळे आणि चर्चेमुळे त्यांच्या सामाजिक आणि आर्थिक राजकीय अधिकारांची जाणीव करून देणे. त्यांच्या महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या जबाबदाऱ्यांचे पालन करण्यासाठी प्रेरित करणे. सक्रिय सहभाग हा विद्यार्थ्यांचा खूप गरजेचा आहे. तसेच राष्ट्रीय एकात्मता, व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता व एकात्मता, बंधुता या मूल्यांचा विचार, प्रचार व प्रसार करणे, ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय एकात्मतेची भावना बळकट होईल. म्हणजे संविधानाच्या बद्दल राष्ट्रीय एकात्मता व आपले विचार ते विद्यार्थ्यांसमोर किंवा खास करून समाजासमोर मांडू शकतात व आपल्या देशाची प्रगती करू शकतात. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक शाळा व सर्व प्रकारचे व्यावसायिक, बिगर व्यावसायिक महाविद्यालय, शैक्षणिक संकुले, शासकीय व अनुदानित वसतिगृह व निवासी शाळा, शासन मान्यताप्राप्त अनुदानित विनाअनुदानित स्वयं अर्थसहाय्य शाळा, आश्रमशाळा व वसतिगृह, ग्रामीण व नागरी स्वराज्य संस्था या व महाराष्ट्र विधान परिषद, विधानसभा या सर्व ठिकाणी भारतीय राज्यघटनेबाबत जागरूकता तसेच अपेक्षित उपेक्षित समुदायामध्ये घटनात्मक अधिकार व कर्तव्याबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी संविधान महोत्सव, घर घर संविधान हा खालीलप्रमाणे कार्यक्रमांचे आपल्याला नियोजन करायचे आहेत. तर बघा, यामध्ये अंतर्गत आपल्याला प्रथमतः जेवढ्या आहेत आपल्या स्क्रीनवर दिसत आहेत त्याप्रमाणे आपल्या जेवढ्या जेवढ्या प्रकारचे शाळा असतील, जेवढ्या प्रकारचे कार्यालय असतील, शैक्षणिक संकुले असतील, शासकीय वसतिगृह असतील व शासकीय निवासी शाळा, मान्यताप्राप्त अनुदानित विनानुदानित स्वयं अर्थसहाय्य शाळेत व आश्रमशाळा व वसतिगृह, म्हणजे सर्व प्रकारच्या शाळा स्वयं अर्थसहाय्यित असतील, कॉन्व्हेंट स्कूल असतील व सर्व प्रकारचे शैक्षणिक स्कूल संकुल असतील, यामध्ये हे अभियान राबवायचं आहे. या अंतर्गत प्रथमतः शाळा, महाविद्यालय, वसतिगृह यांच्या दर्शनी भागात संविधानाची उद्देशिका लावणे. म्हणजे प्रथमतः आपल्याला सर्वांना आपल्या शाळा, महाविद्यालय, वसतिगृह यांच्या दर्शनी भागात संविधानाची उद्देशिका लावणं गरजेचं आहे. हा पहिला उपक्रम आहे. त्यानंतर शालेय परिपाठात, वसतिगृहात, शालेय परिपाठात व तसेच वसतिगृह प्रार्थनेत दररोज संविधान प्रास्ताविका, उद्देशिका यांचे वाचन विद्यार्थ्यांकडून करून घेणे. म्हणजे बघा, आपण दररोज परिपाठ घेतोय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, तर त्या अंतर्गत आपल्याला दररोज शालेय परिपाठामध्ये प्रार्थनेत ज्याप्रमाणे आपण प्रार्थना घेतो त्याप्रमाणे संविधान प्रास्ताविका, उद्देशिकाचं वाचन विद्यार्थ्यांकडून करून घ्यायचं आहे. हा दुसरा अभियान आहे. त्यानंतर तिसऱ्या प्रकारे आपल्याला शालेय वाचनालयात संविधानाच्या किमान 5 प्रती, म्हणजे बघा, शालेय वाचनालयात संविधानाच्या किमान 5 प्रती विद्यार्थ्यांसाठी वाचनासाठी उपलब्ध करून द्यायच्या आहेत. म्हणजे बघा, ज्या ज्या शाळेमध्ये आहेत कमीत कमी वाचनालय नसेल परंतु संविधानाच्या 5 प्रती आपल्या विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांसाठी वाचनालयासाठी उपलब्ध करून द्यायचे आहे किंवा वाचनासाठी उपलब्ध करून द्यायचे आहेत. पुढे आहे भारतीय संविधानाबाबत सर्वसाधारण माहिती देणे, जसे निर्मिती, निर्मिती समिती, अनुच्छेद, विशेषतः कर्तव्य यावर व्याख्यानसुद्धा आपण ठेवायचं आहे. कमीत कमी 60 ते 90 मिनिटाचं हे व्याख्यान ठेवायचं आहे. भारतीय संविधानाबाबत जनजागृती करणे, त्याची निर्मिती कशी झाली, निर्मिती समिती कोण होता, अनुच्छेद कशा प्रकारचे आहेत, आर्टिकल्स वगैरे, विशेषतः कर्तव्य यावर व्याख्यान ठेवायचं आहे. त्यानंतर पुढील उपक्रम जो आहे आपल्याला राबवायचा आहे तो म्हणजे विद्यार्थ्यांना भारतीय संविधानातील प्रमुख प्रकरणे, हक्क आणि कर्तव्य यावर मार्गदर्शन करणे. कार्यशाळेद्वारे विद्यार्थ्यांना संविधानाचे महत्त्व, तत्त्वज्ञान, मूल्य समजावून सांगणे. 7 संविधान मूल्ये यावर पथनाट्य सादर करायचे आहेत. म्हणजे लक्षात ठेवा, संविधान मूल्य यावरती आपल्याला पथनाट्य तयार करायचे आणि विद्यालयामध्ये सादर करायचे आहे. 8 नंबर आहेत शाळा महाविद्यालय संविधानाच्या विविध मुद्द्यांवरती फलक, पोस्टर आणि प्रदर्शन आयोजित करणे. 9 संविधान दिन कार्यक्रम आयोजित करणे, ज्यात पथनाट्य आणि पोस्टर प्रदर्शन यांचा समावेश असणे. म्हणजे बघा, 26 नोव्हेंबर 2024 रोजी आपल्या सर्वांना संविधान दिन साजरा करायचाच आहे. प्रत्येक वर्षी आपण साजरा करतोच, परंतु ह्या वर्षी पथनाट्य आणि पोस्टर प्रदर्शन यांचा सहभाग असला पाहिजे. संविधानावर आधारित 10 निबंध लेखन, भाषण, वादविवाद स्पर्धा तसेच चित्रकला स्पर्धा इत्यादी उपक्रमांचे सुद्धा आयोजन करायचे आहे. त्यानंतर प्रजासत्ताक दिनी संविधानातील मूल्यांवर आधारित सांस्कृतिक कार्यक्रमांचे आपल्याला नियोजन करायचे आहे. प्रजासत्ताक दिनी सांस्कृतिक कार्यक्रमांचे नियोजन सुद्धा आपल्याला करायचे आहे व सादरीकरण करायचे, जसे देशभक्तीपर गाणे, नाटक आणि नृत्य. ग्रामीण व नागरी स्वराज्य संस्था यांनी सुद्धा वेळोवेळी वार्षिक सार्वजनिक सभा, मासिक सभा, ग्रामसभा, इतर सभांची सुरुवातीला भारतीय संविधान प्रस्ताविकाचे वाचन करायचे आहे. अशा प्रकारे संविधान संमेलन महाराष्ट्र विधान परिषद विधानसभेमध्ये सुद्धा संविधान प्रस्ताविकेचे वाचन करायचे. या संदर्भात संसदीय कार्य विभागाने मार्गदर्शक सूचना निर्गमित केलेल्या असतात. संविधान संमेलन आहेत. राज्यातील 36 जिल्ह्यांमध्ये संविधानाचे प्रबोधन होण्याकरता संविधान संमेलनाचे आयोजन करायचे आहे. अशा प्रकारे आपल्या सर्वांना आपल्या विद्यालयामध्ये अशा प्रकारचा घर घर संविधान अभियान राबवायचं आहे आणि आपल्याला सांगितल्याप्रमाणे एकूण 11 प्रकारचे उपक्रम आपल्याला राबवायचे आहेत. अशा प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.